O T T हा शब्द आज आपल्यापैकी अनेकांच्या ओळखीचा झालाय. मात्र ओ टी टी म्हणजे नेमकं काय? या प्लॅटफॉर्म्सवरील चित्रपट काही कोट्यावधींची कमाई कशी करतात? जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. ओ टी टी म्हणजे over the top platform. O T T माध्यमांवर वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांना आणि चित्रपटांना व्यासपीठ मिळतं, ज्यावर इंटरनेटच्या माध्यमातून व्हिडिओ कंटेंट दाखवतात आणि पाहिजे त्यावेळी ते घरबसल्या अगदी हातातल्या मोबाईलवर देखील बघता येतात. आता हे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स कमाई कशी करतात? सबस्क्रिप्शन. जेवढे जास्त वापरकर्ते तेवढा जास्त पैसा. या माध्यमांवरील कंटेंट पाहण्यासाठी वार्षिक किंवा मासिक सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून पैसा उभा केला जातो. ओ टी टी प्लॅटफॉर्म्स या पैशांमधून निर्मात्यांकडून कंटेंट विकत घेतात. जाहिराती. असे अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत जे मोफत देखील उपलब्ध आहेत. मात्र या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरील कंटेंट पाहताना अनेकदा मध्ये मध्ये काही जाहिराती येतात. ओ टी टी प्लॅटफॉर्म्स अशा जाहिरातदारांकडून पैसे घेऊन कमाई करतात. बाय किंवा रेंट. अनेकदा खास करून यूट्यूबवर एखादा चित्रपट एकदा पाहण्यासाठी केवळ त्या चित्रपटासाठी किरकोळ अशी रक्कम मोजावी असा पर्याय दर्शकांना दिला जातो. यालाच रेंट किंवा बाय म्हणजेच विकत घेणं किंवा भाड्याने घेणं असं म्हणतात. आता हा आलेला पैसा ओ टी टी प्लॅटफॉर्म्स गुंतवतात तरी कसा? ओ टी टी प्लॅटफॉर्म्स चित्रपट निर्मात्यांशी संपर्क करून हे चित्रपट प्रसारित करण्याचे हक्क विकत घेतात. अनेक ओ टी टी प्लॅटफॉर्म्स तर संपूर्ण चित्रपटच निर्मात्यांकडून विकत घेतात. हल्ली Amazon Prime, Netflix, Disney Hotstar सारखे काही प्लॅटफॉर्म्स तर स्वतःच आता चित्रपट निर्मितीमध्ये गुंतवणूक करून चित्रपट बनवत आहेत.